नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, या वर्षीची अक्षय तृतीया ही दहा मे रोजी आलेली आहे. तर या वर्षी अक्षय तृतीयाला या काही राशींसाठी खूप भाग्यशाली अक्षय तृतीया ही ठरणार आहे. तर माता लक्ष्मीच्या कृपेने या राशीच्या लोकांना ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तर कोणत्या राशी या भाग्यशाली ठरणार आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अक्षय तृतीयाला या यावेळी फार सौभाग्यशाली योग बनत आहे. तर या योगामुळे यंदाची अक्षय तृतीया म्हणजेच दुग्ध शर्करा योग असेच म्हणावे लागेल. तर या दिवशी रोहिणी नक्षत्राचा प्रभाव राहणार आहे. तर चंद्र त्याची उच्च राशी वृषभमधून गुरुसोबत गजकेसरी योग बनवत आहे. त्याचबरोबर यंदाची अक्षय तृतीया शुक्रवारी असल्याने अतिशय शुभ संयोग बनतो आहे. तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न मुद्रेत असेल. वृषभ आणि कर्क राशीसह या चार राशींना अक्षय तृतीया फार शुभ सिद्ध होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींना धन, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तर अक्षय तृतीया यंदा दहा मे रोजी आहे. तर यंदा एकाच वेळी बरेच शुभ योग बनत आहे. तर गजकेसरी योगाबरोबरच ग्रहांचा राजा सूर्य यासोबत मेष राशीत आहे. तर अशा वेळी अक्षय तृतीयेला शुक्राती शुक्रादित्य योग बनत आहे. तसेच शनी त्याच्या मूल त्रिकोण राशीत राजयोग बनवत आहे. तसेच मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे मीन राशीत धनयोग बनत आहे. तर या दिवशी रवी योगही आहे. ते या सर्व शुभ यो योगांनी सजलेली अक्षय तृतीया वृषभ आणि कर्कसह या दोन राशींसाठी प्रगती घेऊन येत आहे आणि या चार राशींचे भाग्य उजळणार आहे. तर वृषभ रास तर मोठ्या प्रणा प्रमाणावर धनप्राप्तीचे योग अक्षय तृतीयेला बनत असलेले योग वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात फार चांगले दिवस घेऊन येत आहे. तर तुम्हाला व्यापार आणि करिअरमध्ये नवीन संधी मिळेल. तुम्हाला कोठून तरी मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल व तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला यावेळी चांगला परतावा मिळेल. तर व्यवसायात असलेल्या असलेल्यांचा व्यापार फार चांगला चालेल. मिथुन रास कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळेल. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभयोगाच्या प्रभावामुळे भौतिक सुख सुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनात धनवृद्धी होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण कराल. बऱ्याच दिवसापासून लटकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय होईल व तुम्हाला मोठी भरपाई मिळेल आणि कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. स्पर्धा परीक्षेत मनासारखे यश मिळेल आणि न नशीब तुमची साथ देईल. कर्क रास आकस्मिक प्रगती होईल. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल आणि करिअर व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगती होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत तर ते या काळात याची सुरुवात करू शकतात. बघा, अक्षय तृतीयेचे मुहूर्त तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे आणि भविष्यात तुम्हाला फार चांगले रिटर्न मिळतील. घरी नव्या सदस्यांचे आगमन होईल. तूळ रास एकापेक्षा अधिक मार्गातून उत्पन्नाची संधी. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा पर्व तुमच्या जीवनात समृद्धी व समाधान वाढवणार मानला जात आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त ग मार्गातून उत्पन्न मिळेल व तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुम्हाला पदोन्नतीचे योग आहेत. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. नवविवाहितांना संतानप्राप्तीचे योग आहेत. जीवनात सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि कुटुंबियांसाठी ट्रिपवर ट्रिपवर जाल. बघा, या वर्षीची अक्षय तृतीया या काही राशीच्या लोकांसाठी खूपच भाग्य भाग्यशाली ठरणार आहे. त्यासोबतच त्या लक्ष्मीच्या कृपा कृपेने माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या त्यांना ऐश्वर्याचीही प्राप्ती होईल. तर खूपच भाग्यशाली योग जुळून आलेले आहेत. या चार राशींच्या लोकांना ऐश्वर्याची प्राप्ती होईल आणि त्यांना भाग्यशाली योगही त्यांच्या राशीमध्ये जुळून आलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.